नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मुगाची डाळ घालून आपण सुकी shepuchibhaji बनवणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती एका बाउलमध्ये आपण पाणी टाकून भिजू घालणार आहे. मुगाची डाळ आपल्याला हे वीस मिनिटं भिजू घालायची आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे दोन गड्डी shepuchibhaji घेतलेली होती, ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही shepuchibhaji मी कट केलेली आहे. त्यानंतर मी इथे लाल मिरचीचा खुडा घेतलेला आहे आणि दोन मोठे मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपण इथे आपली डाळ भिजलेली आहे की नाही आपण बघणार आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली मुगाची डाळ भिजलेली आहे. इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा जिरा घातलेला आहे आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा आहे त्यामध्ये टाकून घेऊया. कांदा टाकल्यानंतर आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपला कांदा परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये लाल मिरची टाकून घेणार आहे. अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये भिजलेली मुगाची डाळ आहे त्यामध्ये टाकून घेणार आहे. मुगाची डाळसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली मुगाची डाळ आणि कांदा छानपैकी परतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेली जी shepuchibhaji आहे त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. shepuchibhaji टाकल्यानंतर आपल्याला छान अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने सर्व एकजीव झालेला आहे. त्यानंतर आपण एक चमचा चवीनुसार मीठ त्यामध्ये घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला छान अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर मी इथे अर्धी वाटी पाणी त्यामध्ये टाकत आहे. अर्धी वाटी पाणी टाकल्यानंतर आपली भाजी शेपूची छानपैकी शिजली जाते आणि मुगाची डाळसुद्धा आपली छान अशी मस्त नरम होते.
पाणी टाकल्यानंतर आपण पाच मिनटं कमी गॅसवर झाकण ठेवणार आहे. इथे आपले पाच मिनटं झालेले आहे. आपण झाकण काढून बघूया. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली shepuchibhaji एकदम मस्त झालेली आहे. झणझणीत और चटपटीत अशी आपली shepuchibhaji एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.